कधी कधी आपण मनात ठरवतोय आणि आपले विद्यार्थी किंवा आपले पाल्य होतात की तुमची स्वप्न त्या विद्यार्थ्यामध्ये, मुलांमध्ये नक्की बघा, पण ती स्वप्न लादू नका.
जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये हे गोरगरिबांचे विद्यार्थी जास्त असतात. या ठिकाणी मोरे सरांना माझी एक सूचना आहे,
तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ट्रिमेंडस म्हणजे ट्रिमेंडस मोठा बदल घडून आणतो.
तुमची स्वप्न तुमच्या पाल्यामध्ये नक्की पहा, पण त्या विद्यार्थ्यावर तुमची स्वप्ने लादू नका. आपल्या विद्यार्थ्याच्या आवडीनिवडीलाही प्राधान्य द्या, त्यांना समजून घ्या, तरच ते खऱ्या अर्थाने यशस्वी होतील, असे प्रतिपादन आमदार प्रवीण स्वामी यांनी धाराशिवच्या उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेत आयोजित एम टी एस आणि स्कॉलरशिप होल्डर विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेत उमरगा आणि लोहारा तालुक्यातील एम टी एस होल्डर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी शनिवारी उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील यांची उपस्थिती होती, तर आमदार प्रवीण स्वामी यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून विद्या आराधना अकॅडमी लातूरचे संचालक प्राध्यापक सतीश पवार यांची उपस्थिती होती. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या शकुंतला मोरे, सहाय्यक योजना अधिकारी, शिक्षणाधिकारी योजना कार्यालय लातूरचे दत्तात्रय थेटे आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा चंदन शिवे यांनी केले, तर प्रास्ताविक एम टी एस उमरगा तालुका समन्वयक पद्माकर मोरे यांनी मांडले.
हे त्यांचा परिश्रम आहे की स्वतःच्या स्वतःच्या कोचिंग क्लासेसमध्ये येणारा विद्यार्थी हा माझा समजून त्याला ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करायचं आहे त्या पद्धतीनं मार्गदर्शन आपल्या हातनं घडतंय. ही फार मोलाची बाब आहे. आणि आज येथे पाहतोय बरेचसे विद्यार्थी, आत्ता सरांनी सांगितले की आपल्या तालुक्यातले आत्ता ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे मार्क्स घेतले, पुढील काळामध्ये बरेचसे विद्यार्थी कमीत कमी पन्नास विद्यार्थी मेडिकल कॉलेजला लागतील आणि I I टीला देखील बरेचसे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये असे त्यांच्या आजच्या स्पर्धा परीक्षेच्या मार्क्सवरनं त्यांनी सांगितलं. त्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत. तुमची प्रगती होऊ द्या. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आमच्यासारख्याची मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही माननीय स्वामी सर, मोरेताई, आम्ही सर्वजण तुमच्यासाठी कुठे एक खारीचा वाटा जेवढी काही मदत करता येईल तेवढं प्रामाणिकपणानं करू. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एक गोरगरिबांचे विद्यार्थी जास्त असतात आणि यामध्ये या ठिकाणी मोरे सरांना माझी एक सूचना आहे, आपण येणाऱ्या पुढील काळामध्ये जेवढे जास्त विद्यार्थी स्पर्धामध्ये तुम्ही उतरा, ज्या प्रायव्हेट शाळेच्या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरून चांगल्या पद्धतीनं काम तर आता तुम्ही करताय, येणाऱ्या पुढील काळामध्ये देखील एक उमरग्याची जिल्हा परिषदेची शाळा एक चांगल्या पद्धतीनं इथे गुणवंत विद्यार्थी, एक हुशार विद्यार्थी, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये देखील एक चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणारे विद्यार्थी या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आपण करताय. पण पटसंख्या वाढवण्याचं काम आमच्या भगिनीला देखील सांगतोय, शिक्षक भगिनी आणि शिक्षक बंधूंना देखील सांगतोय की जिल्हा परिषद शाळेमध्ये संख्या वाढवण्याचं काम तुमच्या हातनं व्हावं, कारण माझं देखील शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे.
यावेळी प्रवीण स्वामी यांनी विद्यार्थी आणि पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले.
कधी कधी आपण मनात ठरवतोय आणि आपले विद्यार्थी किंवा आपले पाल्य होतात, त्यावेळेस कुठेतरी माता पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये क्लॅशेस होऊन काहीतरी दुर्घटना घडण्याची शक्यता असते. त्याच्याकरता आधी पालकांना समजून घेतलं पाहिजे की आपला मुलगा, आपली मुलगी काय बनू इच्छिते, त्याची कुवत किती आहे, त्याची क्षमता किती आहे, आपण किती मदत करू शकतो. नुसतंच आर्थिक मदत करणारे अनेक पालक आहेत, पण त्या विद्यार्थ्यांचं कौशल्य करणारे पालक आता निर्माण व्हायची गरज आहे. अनेक अनेक मी गेल्या ऑक्टोबर पर्यंत आपल्यातच होतो, शिक्षक म्हणून कोचिंगमध्ये काम करायचो, शाळेमध्ये काम करायचो. त्यावेळेस अनेक पालकांच्या अपेक्षा असं असायच्या की आम्ही भरमसाठ फीस देतो आहोत, त्या विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता का नाही. तर माझी पालकांना विनंती आहे की आपण देखील बघितलं पाहिजे की आपलं मूल कोणत्या क्षमतेपर्यंत टिकणार आहे आणि त्या क्षमतेच्या पुढे नेण्यासाठी आपली भूमिका काय असणार आहे हे आपण सातत्यानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि पालक आणि विद्यार्थी, मुलं आणि आई वडील यांच्यामध्ये जर सुसंवाद नसेल तर एखादी दुर्घटना घडू शकते. कृपया माझी सर्व पालकांना हात जोडून विनंती असेल की तुमची स्वप्न त्या विद्यार्थ्यामध्ये, मुलांमध्ये नक्की बघा, पण ती स्वप्न लादू नका. ती गुणवंताचं अभिनंदन, त्या पालकांचं अभिनंदन, त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन.
M T S गेल्या दोन हजार सात पासून आपल्या उमरग्यामध्ये आणि परिसरामध्ये नव्हे तर आता राज्यामध्ये गुणवत्ता यादीमध्ये आणून ज्यांनी या एम टी एसला आपलंसं केलं, त्या एम टी एसच्या माध्यमातून एम्सचे विद्यार्थी निर्माण झाले, I I टीचे विद्यार्थी निर्माण झाले, काही विद्यार्थी रिसर्चमध्ये आले. अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे माझे परम मित्र आदरणीय पद्माकरजी मोरे ते गेल्या अनेक वर्षापासून या शाळेचं नाव लौकिक जिल्ह्यातली पहिली I S O मानांकित जिल्हा परिषदेची प्रशाला ज्यांनी निर्माण केली ते आदरणीय पद्माकरजी मोरे सर.
इंटरनेटच्या या अतिगतिमान युगात मोबाईलमुळे केवळ दुष्परिणाम होतात म्हणून विद्यार्थ्यांना त्यापासून दूर ठेवणं चुकीचं आहे, असं म्हणत विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीला थांबवणे हे योग्य नव्हे, असे विद्या आराधनाचे संचालक प्राध्यापक सतीश पवार यांनी पालकांना मार्गदर्शन केले.
आम्ही इथे व्यासपीठावरती बसल्याच्या नंतर Baba himself is a dignified personality. मागच्या अनेक वर्षांपासून मी धाराशिवला तेरणा महाविद्यालयामध्ये काम करत असताना पासनं कमी अधिक स्वरूपामध्ये त्यांना पाहिलेलं आहे, त्यांच्याशी संवाद झालेला आहे. ते ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आलेले आहेत मागच्या तीस वर्षांपासून, पंचवीस वर्षापासून, ते एकीकडे आणि इथं ओळख करून देत असताना तीन डॉक्टरांचे वडील आहेत ही ओळख एकीकडे. ही एक अभिमानाची बाब असते. तुम्ही पालक म्हणून एकीकडे घडलेला, परंतु पालक म्हणून आपण मोठे झाल्याच्या नंतर किंवा आपण आपल्या मुलांचं संगोपन करत असताना आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना काय दिशा देतोय ही अतिशय महत्वाची बाब. अनेक जण असे आहेत की व्यक्ती म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून ती माणसं मोठी होतात, यशस्वी होतात, परंतु मुलांना किंवा पाल्यांना घडवत असताना कुठेतरी कमी पडतात. कर्मधर्म संयोगाने या व्यासपीठावरती असणारी बहुतांशी मंडळी अशी आहे की जे स्वतःही घडलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या पाल्यांना सुद्धा घडवले. मला सगळ्या आयांना सांगायचं आहे की काय वेग असणार आहे त्या मुलांच्या विचारांचा, ही साधी गोष्ट नाही. तुम्ही थोडं त्या वेगाचं चॅलेंज स्वीकारायला तयार असाल.
हा इंटरनेट नावाचा फॅक्टर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ट्रिमेंडस म्हणजे ट्रिमेंडस मोठा बदल घडवून आणला. आज मितीला याच्याकडे विलन म्हणून पाहिलं जातं इंटरनेटकडे, कारण मुलं बिघडतात म्हणून. परंतु भविष्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून येणाऱ्या दहा पाच वर्षाच्या कालखंडामध्ये अतिशय प्रभावी उपयोग या इंटरनेटचा होऊ शकतो. किंबहुना आपण पालक म्हणून आपल्या मुलांना हे याच्यापासून आपण त्यांना लांब ठेवू शकत नाही, हे कायम लक्षात ठेवा. आपण कितीही जरी ठरवलं, मम्मी स्वयंपाक करत असताना स्वयंपाक काय करायचा, भाजी नवीन बनवायची, ते जर तुम्ही युट्यूबवर पाहून बनवत असाल आणि तुम्ही जर तुमच्या साठ वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलाला म्हणत असाल ते नाही बघायचं, चांगलं नाही, अहो म्हणजे ते कसं शक्य आहे ना. म्हणून हा मुद्दा लक्षात घ्या. तुमच्या तुम्हाला जर हे वाटत असेल, पालक म्हणून जर तुम्हाला हे वाटत असेल, याच्यातनं या इंटरनेटच्या माध्यमातून आम्ही काहीतरी शिक्षण घेतो, ही पिढी प्रचंड वेगवान आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.